साधारणपणे ना दोन तीन पाच मिनिटं आपण चाललो का मग रग लागते.
हां.
मी दोन तीन वेळेस खाली वाकून परत सरळ झालो तेव्हा इथपर्यंत आलो.
तिथून इथपर्यंत येऊस ते किती पाचशे फूट पण नाही, पाचशे मीटर पण नाही.
व्यवस्थित तीन वेळेस. पाचशे फुट नाही आणखी.
आणि उभं राहिलं तर काय त्रास होतो?
नाही, उभं राहणे म्हणजे आयुष्यच नाही. दोन मिनिटं उभं राहिलं ना का असं वाटतं कुठंतरी टेकून बसावा, नाही तर
हां. बरं, राहा बरं उभे. म्हणजे एका जागी उभं राहिलं तर त्रास होतो का?
आता समजा हा त्रास होतो ना मग. हा पाय असा वर धरावा लागतो असा, इकड इकडचा पाय.
कोणचा? तो पाय वर धरावा लागतो.
आणि जरा वेळ झाल्याच्या नंतर हा पाय एकदा हे झाला ना का नंतर मग परत ह्या पायाला चालू होतं, आलटून पालटून असं आहे.
हां. तो पाय.
आता समजा आता जवळजवळ एक वर्ष झालं.
असं किती दिवसापासून झाले? एक वर्ष झालं. डॉक्टर वगैरे केले?
हो.
बरं, रिपोर्ट काही काढले?
हा, काढले ना, एम आर I केलेला आहे.
कुठला? एम आर I काढलेला आहे.
त्याच्यात नस दबलेली सांगितले, ऑपरेशन करावं.
एम एम आर आयचा र नस दबलेलं सांगितलं.
हम्म.
आणि एक्सरे आणला आहे का तुम्ही?
नाही नाही, माझ्याकडे त्याचे रिपोर्ट आहेत मोबाईलमध्ये, फिल्म ते घरी.
लेखी रिपोर्ट मोबाईलमध्ये फिल्ममध्ये, पण त्याच्यावर तुमच्या मोबाईलमध्ये फिल्म आहे का?
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये नाही दिले फिल्म.
फक्त लेखी रिपोर्ट आहे.
हा.
मग जिना चढताना किती त्रास होतो मला दाखवा.
भरपूर तर या आता रग लागायला लागली मला हे.
रग लागले.
हां.
मग आता बसायचं लगेच.
हा, मग आता ही बसल्याशिवाय पर्याय नाही त्याच्यात. आता झालं चालू. हे एवढा एवढा टाईम
तुम्ही कुठ कुठे एक मिनटं पण नाही राहिले उभे.
एवढा टाईम नाही उभं राहू शकत असे जरा नाही.
मग जिना चालायचं म्हटलं तर
तसंच आपलं येणे आलो, बसायला जागा असली तर बसून गेले, नाही तर मग तेवढा टाईम टेकून कुठं तरी असं बुवा सपोर्ट असला.
मांडे तर घालता येते ना?
हा, मांडी बिंडी घालता येते.
काम काय करता तुम्ही?
ड्रायव्हर आहे, bus driver.
Bus driver, S T महामंडळामध्ये. तुम्हाला कसं वाटतं आता?
आता बरं वाटायला.
तुम्ही मगाशी इथं आले एस टी बस स्टँडपासून इथपर्यंत, तेव्हा किती वेळा वाकले?
येताना तीन वेळेस अं,
तीन वेळेस वाकले. त्याच्यानंतर तुम्हाला अर्धा तास लागला ट्रीटमेंट करायला. आणि अर्धा तासानंतर तुम्हाला मी सांगितलं होतं तुम्ही बस स्टँडपर्यंत जाऊन या.
पूर्ण बस स्टँडला चक्कर मारून इथपर्यंत बसतो, एकदाही बसलो नाही किंवा वाकलो नाही.
इथपर्यंत आले तेव्हा बसले का मग?
नाही नाही.
मग कमी झालं काही?
हा, कमी झालं.
एम आर I दाखवा तुमचा. जे तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही बस ड्रायव्हर आहे ना? ठीक आहे.
पळू नका.
तुम्हाला वाटलं होतं का एवढा फरक पडेल?
नाही वाटलं नाही.
पण मी काही गोळ्या औषधं दिल्या
नाही.
नाही नाही,
आणि तुम्ही अजून बरेच गोळ्या औषधं खाल्ले, कुठं कुठं फिरले मला माहिती नाही.
काय आता जवळ बारा हजाराच्या गोळ्या औषध आहे.
गोळ्यासाठी तर मग तुमच्याकडे आलो, गोळ्या तर खायच्या नाही.
गोळ्या जर खाल्ल्या, गोळ्या खायच्या आज बंद केली का परत तुमच्यावालं चालू झालं ते, म्हणजे ते सारखं खातच राहायचं, म्हणजे ते कवर खायचं असा विषय.